तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, स्वामी स्वरूपानंद म्हणजे ओॲसिस याचा भाग 6. अनुग्रह देण्याच्या आदल्याच दिवशी मी स्वामीजींच्या खोलीत असताना त्यांनी माझ्याकडून आत्मप्रभा या पुस्तकातील पान नंबर 59 वरचा हा परिच्छेद वाचून घेतला होता. तो असा: माझे तुम्हास अगदी निक्षून सांगणे आहे की अशा तऱ्हेचे संकल्प विकल्प मनात न आणता दृढ विश्वासाने सोहम मंत्राचा निदिध्यास करा. सद्गुरूंच्या विषयी आणि त्याने दिलेल्या मंत्राविषयी तुमच्या मनात शंका आल्या तर त्यामुळं तुमचंच नुकसान तुम्हीच आपण होऊन करून घ्याल. लक्षात ठेवा, सत्यप्रेमाचे जिवंत लक्षण हेच की ते निस्वार्थ असते. स्वतःचा उद्धार करून घ्यावयाची तीव्र इच्छा असल्यास सद्गुरूंच्या आशीर्वादाने निशंकपणे मार्गास लागा. या बाबतीत तुम्ही मजवर विश्वास न ठेवला तरी चालेल, पण सोहम मंत्राचे सामर्थ्यावर पूर्ण श्रद्धा असू द्या. शेवटी सोहम हाच आपला तारक आहे हे जाणून ठेवा. सोहमचा जप निरंतर निष्ठापूर्वक करीत राहिलात तर मजप्रमाणेच तुम्हासही खात्रीने शांतिसुख प्राप्त होईल. आणि दुसऱ्याच दिवशी माझा अनुग्रहाचा दिवस गुरुवार उगवला. मला माझा अनुग्रहाचा दिवस अजूनही आठवतो. नेहमीप्रमाणे आंघोळ केली. 9 वाजता स्वामींचं दर्शन झालं. यावेळी त्यांनी परत आठवण दिली, 11:30 वाजता इथंच मांडवात किंवा ओटीवर बसा. मी हो म्हटलं. येणाऱ्या जाणाऱ्यांची उठबस करीत एक कोणतं तरी पुस्तक वाचत बसलो.
10 वाजले. इतक्यात आतून सुहास, राजू टिळक म्हणजे जयंतराव देसायांचे मेव्हणे आणि शैला मांडवात येऊन पत्ते खेळत बसले. त्यांनी मलाही बोलावलं. भिडू कमी पडतो म्हणून तसंच सुट्टीतला नेहमीचा उद्योग अशा भावनेनं पत्ते खेळत बसलो. 11:30 वाजले. स्वामींचे नित्यक्रम आटोपले होते. अंघोळ झाली होती. ते शुचिर्भूत होऊन बसले होते आणि मी सर्व काही विसरून तन्मयतेनं पत्ते खेळत होतो. एवढ्यात आतून मोहनने हाक मारली, अहो कुलकर्णी. मी पत्ते टाकले आणि पळतच खोलीचं दार गाठलं. पुण्याच्या श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेल्या या आठवणीचा हा होता भाग 6वा. उद्याच्या भागात आपण ऐकूया या आठवणीचा भाग 7वा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.